आता पाऊस उघडतोय का नाही?
काय बाबा लय पाऊस पडायला लागला.
ह्या पावसाला काय म्हणतात?
हे रापा रापा दिवाळीच्या.
दिवाळी रापा. तर मित्रांनो ही आपली मेंढरं बघा किती काकडल्यात सकाळ सकाळी. हे असं मित्रांनो ना काय होतं, हे पावसा पाण्याची गारट्यात आणि आता डोंगरात चारा बी नाही राहिला. नो त्या दिवशी आपल्या पायऱ्यांचं काम चाला म्हणजे करायचं होतं आणि आज अख्ख्या पायऱ्या फायनली कंप्लीट झाल्यात. हो का, किती एक दोन तीन चार पाच पाच टप्प केल्यात मित्रांनो. मित्रांनो पलीकडच्या खोलीत ना आपण वेव तर बघितला मागचा कसं होतं, आता अलीकडच्या खोलीत ना आपल्या नानांचे सगळे मेंढरं दिसतील. आता ह्या खोलीतनं बघू निघतोय का वाडा.
काय बाबा चिखलाचा निघाला.
पावसाचा निस्ता राडा या.
मग काय.
पावसाने मित्रांनो वाडा लोटायला लय ताण होतो, वल्ल असल्यावर सणसणा उरकतोय. तर ह्या कोकऱ्याचं बघा तुम्ही काय झालंय ते, हो का कसं झालंय तोंडाची पार ही बेकारी झाली. तर मित्रांनो हे आपलं औषध ना असं ह्यांची तोंड मित्रांनो ही तोंड आले ते. मित्रांनो आजचा दिवस आपल्यासाठी एकदम खास आहे. आता तुम्ही म्हणताल खास खास काय, तर आपल्याला रानमेवा गावलाय हो का मित्रांनो, एवढा रानमेवा आम्ही मित्रांनो प्युअर गावरान बोर. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या राहुल ठोंबरे युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता काय झाले मित्रांनो, आता आपलं वाड जवळजवळ निम्म्या मजलीत गेलं असतं, पण मित्रांनो दिवाळी रापा लागले ते भरपूर पाऊस पडतोय आणि पावसाने लय बेकारी झाले. तर काय काय झाले, कसा पाऊस पडतोय ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर मग मित्रांनो सकाळ धरणं पाऊस होता, आत्ता थोडासा पाऊस उघडलाय. तर कशी काकडल्यात बघा, आत्ताशी कागदातनं बाहेर निघले तर अजून कागद बिगद सोडले नाही राव. दरवर्षी ह्या टायमाला वाडा निम्म्या मजलत जातो, यंदा काय दिवाळी रापा लागल्यात त्यामुळे लय बेकारी झाली. हे मेंढरं तर फार वाकून गेले ते, काकडलेत बी मांदळी. पण आता पाऊस उघडतोय का नाही?
काय बाबा लय पाऊस पडायला लागला.
ह्या पावसाला काय म्हणतात?
हे रापा रापा दिवाळीच्या.
दिवाळी रापा पडतात ना कवा बाबा, नुकसान होती का याने?
पड पडतेत ना. लय नुकसान.
हा मेंढरं बिंढरं लय मारते आता,
लय नुकसान होती. लय मरत्यात, कोकऱ्या करतात, लय वाटोळ होत.
हम्म दिवाळी रापा काय सुट्टी द्यायना आपल्याला यंदा.
नाही आता काय सुट्टी द्यायना आता.
तर मित्रांनो ही आपली मेंढरं बघा किती काकडल्यात सकाळ सकाळी. हे असं मित्रांनो ना काय होतं, हे पावसा पाण्याची गारट्यात आणि आता डोंगरात चारा बी नाही राहिला. आपली सगळी मेंढरं डोंगरात चराय जातात. आता तुम्ही म्हणता डोंगरात चराय जातात म्हणल्यावर पाऊस पडतोय, पावसामुळं तर चारा पाहिजे. पण मित्रांनो ह्या पावसाने चारा काय राहिलेला नाही, चारा होता तो खाल्ला ना. आता झाले कोसाळ, कोसाळ झाल्यामुळं आता ते कोसाळ इतकं मोठं झालं ना, जर रानात आपण गेलो तर दाखवलं तुम्हाला मेंढरं उभी राहतात का कशी पळतात नसती. कोसाळ काय आपली मेंढरं खातात, आता मोठी गुरं बिरं खात्यात ते कोसाळ, पण मेंढरांचा चारा संपलेला आहे बऱ्यापैकी. आपल्या कोंबडे बिंबडे असं पाऊस झाला ना ह्यांचं वाईज बरं होतं, कारण का तर मित्रांनो जी गांडूळं असतात ना जमिनीत, ते गांडूळं वर येतात पावसाने, आणि गांडूळं आली की मग यांना चांगलं खायला बिलं गावतं आपलं त्यांना. काय चाललंय?
बाजायचं चाललंय उपवासाचं.
हा उपवास मित्रांनो, बारा दिवसाच्या घटाचा उपवास असतात आता. तर आपली आई आता खिचडी बनवणार का मिरची?
आता मी भाकर करायची, मिरची बनवायची.
हा मिरची मित्रांनो, मिरची आणि भाकर, उपवासाची भाकर बिकर असते आपली. फायनली मित्रांनो आपल्या भाऊंचं घर सगळं कंप्लीट झालेलं आहे. म्हणजे टोटल घराचं मित्रांनो आता थोड्या दिवसात पूजा बी होईल. तर सगळेजण लागले ते आपली कामाला, कारण का तर पूजा आता भाऊ म्हणलं लवकरच पूजा धरायची. तर भाऊंचं काय चाललंय? भाऊ काय चाललंय?
टिपाट धुवायचं.
टिपाड <laughs> का घर धुवायच्या, त्यामुळे साफसफाया साफसफाई चालली मित्रांनो.
हा, घर घर धुवायचं.
का हे असं आता हे टिपाड आता बऱ्याच दिवसाचं पाणी खराब होतं, भाऊ मस्तपैकी धुवून काढते ते. भाऊ बघा कसं भरले ते. पाऊस लय पडतोय भावा.
पाऊस बी लय पडतोय.
ह्याला कसला पाऊस म्हणायचं?
हम्म अवकाळी.
ह्याला कसला पाऊस? अवकाळी दिवाळी रापा.
दिवाळी रापा.
नो त्या दिवशी आपल्या पायऱ्यांचं काम चाल म्हणजे करायचं होतं आणि आज अख्ख्या पायऱ्या फायनली कंप्लीट झाल्या हो का. किती? एक दोन तीन चार पाच, पाच टप्प केल्यात मित्रांनो. पाचव्या टप्पा म्हणजे वर पाय पडणार. तर पायऱ्या बिऱ्या मस्तपैकी झाल्या ते आणि घर सगळं ओके झाले. तर आता जाऊया घरात, बघूया काय चाललंय कोणाचं काम आणि कसं काय मज्जा आहे का काय. मित्रांनो धुवायचं सुरुवात केलेली आहे घर. आपली गँग हो का हो का हो का हो का कामाला लागले ते सगळे. अर्जू बाय आधी पाणी कोण मारित होत? हा आणि हिने मधी पाय घेतला मित्रांनो बघा video साठी. का नाही बाई, video साठी घेतला ना पाईप तिने. <laughs> लबाड लांड या. चला आपले ताई बी तरी बी काम तर चालू आहे मित्रांनो, काम तर थांबलेलं नाही. हो असं मस्तपैकी घर बिरं धुवून आज सगळं ओके कार्यक्रम. घर बिरं सगळे धुवून बिवून स्वच्छ करायचे. तर धुवायचं चालले मित्रांनो. खिडक्या बी बसावल्या ते, खिडक्या बघा कसल्या बसावल्या ते, असले खिडक्या आहेत एकदम मस्त. आणि ह्या ब्लॉक इथनं असा पाठीमागचा व्ह्यू. हे अशी तार मित्रांनो. आता कसं आहे इथं आपली कसं खुडील लोक बी असतात लई, ते आपली दगड बिगड मारणार आणि काचाच्या खिडकी आहेत फुटाव नाही म्हणून ही आपली जाळी तयार केली हो का अशी. आला दगड तरी सजासजी ह्याच्यावर बसणार ह्या जाळीव, मग आतल्या खिडकीला काय नाही होणार. तर आपल्या नानांची मागं मेहर आहेत सगळी. आणि हिथनं आपलं वाचा म्हणून ही जाळी, त्यानंतर ही जाळी आहे हो का ही जाळी, आणि त्यानंतर हो का हे. तर अख्खी खिडकी मित्रांनो कसं आहे एकदम टकाटक घर अख्खं ओके झालंय आपल्या भावांचं. आणि घराला फरशी हो का असली बसवली. इथं बी नक्षीची फरशी आहे, इकडे एक खिडकी आहे, ह्या साईडला एक खिडकी मित्रांनो, ह्या साईडला एक खिडकी, दोन दोन खिडकी आपल्या. आणि बाहेरच्या वाट्याला बी असलीच फरशी, जी घरात फरशी आहे ती बी वाट्याला फरशी टाकली. या ठिकाणी पायऱ्या आपल्या सिमेंटी पायऱ्या केल्या ते सगळ्या. आप्पा बी आल्या ते पड्या. आणि आता बघा आपली जी खरं काम करते त्या पोरीला दिलाय पाईप. बाय आता धुवायची सगळी फरशी मस्तपैकी का काम चालले.
काम थांबलं नाही पाहिजे. <laughs> सगळं धुवून काढ, सिमेंट बिमेट सगळं गेलं पाहिजे बाई. अंगा असं सगळी काम करतात आपली पोरं सोरं. सुट्टीत मित्रांनो आपली पोरं बसत नाही ना, लहानपणीच आपलं संघर्ष शिकवलेला असतो, त्यामुळं कष्ट करायचं लहानपणापासूनच. म्हणजे चालाय बोलायला लागले की ते आपलं वावरत असते कष्टाच्या ह्याच्यात सगळी कामं. मित्रांनो आपला बाबू आलाय. बाबू काय चाललंय? गोंड्या खाल्ल्या काय उंदरांनी? <laughs> मित्रांनो पलीकडच्या खोलीत ना आपण वेव तर बघितला मागचा कसं होतं, आता अलीकडच्या खोलीत ना आपल्या नानांचे सगळे मेंढरं दिसतील. आता ह्या खोलीतनं बघू हो का, ह्या खोलीत जाऊ आता. आता हो का कसे लय मोठं घर बांधलंय मित्रांनो भाऊंनी, काय टेन्शनच नाही आता पावसा पाण्याचं. बघा कसे मेंढरं सगळी काकाडलेत घरातलेत मित्रांनो. सकाळ धरणं पाऊस होता, आता थोडा थांबलाय आणि दिवसभर बी येतोय का काय सांगता येत नाही. तर आपल्या पाठीमागचं ते शेड आहे का, ते आपल्या नानांचं शेड आहे. त्यांनी राहिला शेड गेल्या वर्षी बांधले, गेल्या वर्षी नानांनी शेड बांधलं, आपण बी शेड बांधलं, यंदा आपल्या भाऊंनी डायरेक्ट घरच बांधलं. पोरासोरांनी किती काम करू द्या, ते काम काही नीट होत नाही. बारक्या पोरांचं काम कसं आपलं वरच्यावर करायचं, पण आता आपल्या भाऊंनी पाय घेतलाय. तर हो का भाऊ, भाऊ घर धुवायचंय सगळं मित्रांनो, सगळं कडा कोपरा सगळ्या धुवून काढायचे ते. मित्रांनो वरती घर धुवायचं तर एकदम जोरात काम चाललंय, म्हणजे पाणी तर लागणार आणि पाणी कुठे आहे माहिती का, ते आपलं पाणी. तर हो का या ठिकाणी मित्रांनो आपली मोटर आहे, ही आपली मोटार. अरे पावसामुळे पॅकिंग केलंय सगळं, जाऊ द्या हे नको काढाय आपल्याला. तर मित्रांनो हेच आपली ते मोटर आहे आणि हे आपलं छोटस शेततळ देवळाच्या मागं. ह्या देवळांच्या कामाला मित्रांनो पाणी लागत होतं तेव्हा हे शेततळ बनवलेलं, आणि हे शेततळ तेव्हा देवळांच्या काम देवळांचं काम बी ह्या शेततळ्यामुळे झाले आणि भाऊंच्या घराचं बी जवळपास सगळं काम ह्या शेततळ्यामुळे झाले. तर हो का इथनं आपलं पाणी चाललंय असं, इथं आपली मोटर आहे, ह्या मोटरने असं वर कसा आहे व्ह्यू मित्रांनो. वस्ती तयार झाली आपल्या इथं वस्ती. पहिलं मित्रांनो काही नव्हतं, दगडाच्या पवळी बिवळी होत्या सगळं. आता काळानुसार सगळं बदलत चाललंय आपलं वातावरण. या ठिकाणी मित्रांनो घर तर धुवून झाले या, आता बाहेरचं बाहेर ह्याला बी हा मित्रांनो इकडून दगडी दिसत होतं, त्याला बी आपलं सिमेंटाने पॅक केले. त्यामुळं सिमेंटाने बी ह्यानी पॅक केलं ना, असं फाउंडेशन झालं की मग त्याला पाणी मारावं लागतं ते पॅक राहण्यासाठी. ही पोर आपली मित्रांनो असं बाहेरचं लय काम करते, घरचं नाही केलं तरी पाणी मारायचं ह्याचं.
आपली आरचो बाय शाळा भरली का नाही?
नाही.
दिवाळीच्या सुट्ट्या आहेत हा?
हा.
दिवाळीच्या सुट्ट्या लागल्यात आणि दिवाळीच्या रापा बी लागल्यात यंदा. निघतोय का वाडा?
काय बाबा चिखलाचा निघाला.
पावसाचा निस्ता राडा या.
मग काय.
पावसाने मित्रांनो वाडा लोटायला लय ताण होतो, वल्ल असल्यावर सणसणा उरागतोय. म्हणजे कसं असतं मित्रांनो, पाऊस नसल्यावर आपलं तासात काम होणार, पाऊस पडल्यावर दोन दोन अडीच तास लागतात त्याला. तर आईचं चाललंय मस्तपैकी वाडा लोटायचं. तर मित्रांनो आता काय झालंय माहितीये का, घर लय सिमेंट आणि घरात लय सिमेंट सांडलंय ना, आणि ते सिमेंट काय निघा नाही तसं. तर आता आरचो आपण कुठं चाललोय?
निर्माण आहे.
निरमा. मित्रांनो निरमा जाऊन घेऊन यायचं आहे. मग निरम्याने आणि ब्रशनी आपलं सगळं घर एकदम टकाटक मित्रांनो चकाचक धुवून काढायचे. कारण का ते पूजेला पाहुणं रावळ येणार आहे उद्या, पाहुणं रावळ नको म्हणाय बाबा यांनी घर सुद्धा धुतलं नाही अजून सिमेंट आणि बिमेंट. त्यापेक्षा नवीन घर नवीन सगळं चकाचक. आता आम्ही चाललोय ना, तर आता मस्तपैकी जाऊन निरमा बिरमा आपलं सगळं आणायचे. तर हो का आपल्या गाडीवर मित्रांनो गावात जरा जायचे, निरमा बिरमा आणायचा आहे. मित्रांनो आपल्या इकडं पाऊस किती पडतोय बघा. हे मित्रांनो गटर आहेत कडेला आणि तळ्यासारखी गटर भरले ते हो का. हे जे गटर आहेत ना तळ्यासारखे भरले ते. आणि आता आपण म्हणजे गावात चाललोय त्याशिवाय मित्रांनो लोकांचं एवढं नुकसान होईल ना. आता कांदा लावले ते हो का पड्यात, कांद्याच्या वावराने सुद्धा मांदळ पाणी. आणि हे आपल्या इकडची वाडी आहे एक. आता ह्या वाडीहून आपल्याला दुकानात जायचा रस्ता म्हणजे मित्रांनो आपल्या तिथे आता कसं असं गाडी बिडी यायचं म्हणायला लागतं, दुकानात जायचं म्हणलं ना जवळ काय दुकानं नाही, मग असं गावात जायचं मग आणायचा बाजार बिजार. तर कशी आपली वाडी. मित्रांनो या ठिकाणी आहे आपली एकदम खतरनाक मिक्स व्हेज भाजी करते काहीतरी वेगळी आगळी. तर मित्रांनो आपली भाजी कसली आहे बघा, काय काय आहे ह्याच्यात.
यात कांदा, एक बटाटा, मिरच्या, शेंगदाणे.
हा बघा कसलं मित्रांनो एकदम आहे आपली नवीन नवीन भाज्या ट्राय करते. म्हणजे आपलं बटाटा थोडा असतील, कांदा थोडा असतील, मिरच्या थोडा असतील, मग काय सगळ्याची जागेवर मिक्स भाजी. आणि मित्रांनो भाजी कसली बी असू द्या, भाजी एकदम चविष्टच बनणार आहे या ठिकाणी. मित्रांनो आता काय दुधू नाही, त्याकरता ह्यांना नाश्त्याला आपलं पोहे केलंय आणि या ठिकाणी आपला चहा
पकडते पकडते.
पकड दे ना.
धरा. हे आपला चहा आता आपल्या आप्पांना पोरांनी नाश्ता बिष्टा केला, आपल्या आप्पांना ह्यांना गारठंडी गारठ्याचा चहा लागतो मित्रांनो. तर आता आपली ताई आपल्या आप्पांना देते चहा गाळून. हो का, आप्पांना चहा दिलाय हो का, सकाळ सकाळ गरमागरम कशा वाफा चालल्या ते.
ए तुम्हाला खायला देते इकडे यावं तुम्ही. ए तुम्ही खा, तुम्ही खा इकडे तुम्हाला.
आप्पा आप्पा तर काय इकडं बघा ना मित्रांनो, आप्पा इकडं बघा, चहा कसा झालाय?
बायडे अरे तिथे आहे ना
चांगला झाला, गोड झाला.
गोड झालाय का?
मगाशी भाजी.
तर मित्रांनो हे आपलं औषध मित्रांनो, आता हे औषध कायसाठी घेतले तर आता मित्रांनो कोकऱ्यांनी माती खाऊन कोकऱ्यांचे लय तोंड आले ते. तर तोंड आले म्हणजे काय झाले, तर एक कोकरं दाखवतो आपलं डेमोला. तर मित्रांनो आता तुम्हाला जे म्हणलं ना तोंड आल्यात म्हणजे काय झाले, तर ह्या कोकऱ्याचं बघा तुम्ही काय झालंय ते. हो का, कसं झालंय तोंडाची पार ही बेकारी झाली. तर मित्रांनो हे आपलं औषध ना असं ह्यांची तोंड मित्रांनो ही तोंड आल्या ते, ह्याने आपली कोकरी लय मरत्यात सुद्धा. तर हे लहानपणी माती खाल्ली, ह्यांचं भागत नाही. ह्या दिवसात मेंढरांना दूध पाणी नसतं, भागत नाही, त्यामुळं हे असे तोंड आले ते. तर हे असं औषध पाणी लय करायला लागतं यांना. तर असं औषध पाणी करायला लागतं कोकऱ्या करडांना, जपावं लागतं मित्रांनो, नाही तर हे आता बघितलं नसतं त्याचं पार तोंड सडून गेलं असतं. तर मित्रांनो या ठिकाणी बघा काम चाललंय आपलं घर घासून घ्यायचं. सकाळी पाणी मारलं आपल्या ताईने, आता निरमा टाकलाय, निरमा टाकलाय ना
असा पुडा टाकला अर्धा किलोचा, थोडा थोडासा टाकायचा आणि अख्खा टाकून.
अर्धा किलोचा पुडा आता घासायचं. हा काय टाकलाय, चला घासा. हो का भाऊ बाई, हा काय चाललंय?
काय नाही बाबा,
वाडा बिडा हलतोय का नाही
काय पाऊस येतो या, कुठून येतो वाडा आलून.
गारात त्याला?
मग काय
पावसाने अवघड डोकं आउट केलंय
लय अवघड केले, बकरी मारायला लागली.
मग काय. तर मित्रांनो आईच्या चालल्या ते भाकरी. हो का, आपलं कालवण झालं आई, कालवण बिलवान झाले, आता भाकरी बनवायची.
कालवण झालं.
ही उपासाची भाकरी काय बघा मित्रांनो, काय कशाचं पीठ असतं हे?
हम्म शिबू तांदळाचं आणि वरळीचं.
वरईचं. तर मित्रांनो या ठिकाणी उपासाची भाकर टाकते आई, मग आपल्याला करते मागणं. या ठिकाणी बघा काय चाललंय गँगचं. हे बारकं झालंय सामील, दोस्त झाले आता यांचे. गब्बर ए गब्बर. <laughs> हे बारकं मध्ये आपलं लोडबोड करायला यांच्यात. काळू ए काळू. <laughs> मित्रांनो इकडं उजेड आणि तिकडं अंधार काय, तर तो का दुखाट आले दुखाट, थोड्याच वेळात आपल्या पशी येईल. ह्याला म्हणतात दुःख, दुःख पडलंय आपल्या इकडं. हो का, आपलं तळ आता दिसते, थोड्याच वेळात तळ दिसणार नाही आपल्याला. लय बेकार दुःख मित्रांनो.
पाऊस आहे का पापा?
पाऊस नाही, दुःख आहे दुःख. ढग खाली आले, ढग जमिनीवर आले ढग.
जमिनीवर आलं.
हम्म. तर मित्रांनो आता जेवण बिवण झालेलं आहे. जेवताना काही नाही दाखवलं, आता जेवलं जरा व्हायचं घाई गडबड होती त्यामुळं. आणि आता आपलं चाललंय कोकरे धरायचं. तर हो का आपलं फौजी साप आपला बाबा आता कोकरे धरतोय मित्रांनो. अशी सगळी आता बारकी कोकरे धरायची आणि मग मेंढरं जायच्यात घेऊन. तर आता हे अशी आपली इकडं स्पेशल वाघर केले कोकऱ्यांसाठी. सगळी कोकरी बिकरी धरून आज मेंढरं बी मित्रांनो कुठं चारतोय काय करतोय. आज ब्लॉग मित्रांनो पार संध्याकाळपर्यंत आपला ब्लॉग राहणार आहे. तर मित्रांनो सगळी मेंढरं आली बाबा डोंगरात. आता आपली सकाळी हलवून आणली. आता बऱ्याच पार इकडे दऱ्यात आल्या ते. लवकर काय शूटिंग नाही घेतली मी, कारण का आता वाईस मेंढरं बी थांबत नव्हती. आणि आता वाईस इथं पाण्यावर आदावले ते. हो का सगळी आता अशी इकडून डोंगरात मित्रांनो, डोंगरात मस्तपैकी चारायची विरायची आपली. हो का हे अशी वाईस इथं वाईस पाणी बिणी प्यायला थांबतात ना, इथं पाणी बिणी प्यायला तेच चालले ते डोंगरात तिकडं पडेल मित्रांनो. अशी इथं बी चरत नाही आता, इकडं सारखं खांड ये जा करतं, त्यामुळे तोडावलाय चारा. पटांगणाला गेल्यावर चरतेली. मित्रांनो डोंगरात ना आपल्या मोजकीच अशी काही ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी मी पाणी पितो. आणि म्हणजे ते पाणी मित्रांनो एकदम शुद्ध, एकदम म्हणजे तिथं काय असं कुठलं किडा माकोडा काय नसतं, एकदम स्वच्छ पाणी, थंडगार पाणी. आणि असे दोन चार ठिकाण आहे, त्यातलं एक ठिकाण दाखवतो. आज आपली मेंढरं ज्या साईडला आल्यात ना तिथलं. तर हो का मित्रांनो बघितलं का, हे वरती नाला आहे अख्खा मित्रांनो, कुठं काय नाही. आणि ह्या नाल्यातनं येणारं पाणी म्हणजे हो का हे एकदम शुद्ध. हो का इकडं जे दगडी लावलेत ना ते पाणी असं आडायला आपल्याला नीट पेता यावं म्हणून मी लावले. आणि इथं आपलं पाणी प्यायला जागा केली मित्रांनो. जवळजवळ मला क मला वाटते दोन अडीच महिने झाले इथं मी असं पाणी प्यायला जागा केलेली. तर एकदम मित्रांनो स्वच्छ आणि थंडगार पाणी प्यायला भेटतं, कारण का तर हे वरनं अख्खं पाणी जमिनीतनं मुरून येतं आणि ते मुरून आलेलं पाणी प्यायला एकदम गारगार. मित्रांनो आजचा दिवस आपल्यासाठी एकदम खास आहे. आता तुम्ही म्हणताल खास खास काय, तर आपल्याला रानमेवा गावलाय हो का मित्रांनो. एवढा रानमेवा मेव मित्रांनो प्युअर गावरान बोर आपल्या डोंगरातली मित्रांनो, प्युअर गावरान बोर आपल्याला खायला गावल्या त्यांनी. ही गावरान बोर एवढी जी गोड आहेत ना मित्रांनो. तर आता मस्तपैकी म्हणलं खातच होतो, तेवढ्यात लक्षात आलं आपल्या पब्लिकला दाखवावं. तर कशी काय आहेत बघा, बघून तोंडाला पाणी सुटतंय का नाही. आता खिशात बी आहेत मित्रांनो, हातात बसतेले एवढीच घेतले ते हातात. मित्रांनो मेंढरं चांगली आपली पडेल थांबले ते तो का पडेल तशी बरगडाने थांबले ते. आणि आपलं काय चाललंय माहिती आहे का, मस्तपैकी मित्रांनो अशी खिशात बोरं ठेवले ते, असं एक एक घ्यायचं, असं टपा टपा खायचं. एक ते भारी आहेत ना. अरे बा आंबाट नाही काय नाही काय नाही. ते आपली मोठी मोठाली बोरं काय त्याचं नाव, हम्म, काहीतरी आहे मित्रांनो, मला आठवण आहे. तशीच बोर लागते ते नाही का, मोठी मोठी असतात, तुम्हाला माहिती का मित्रांनो? चालली आपली मेंढर वाड्याला. तो का पडेल ते आपल्या रखमाय काकू चालल्या ते. तो का तो मेन रस्ता आहे मित्रांनो, पण त्यांची ना आपली मेहर संघच आल्यामुळं त्या रस्त्याने जो मेन रस्ता आहे त्या रस्त्याने आपल्या रखमाय काकू गेले ते. त्यांच्या का सगळी मेहर आता अशी ती जात्याला वर, आपली मेहर हो का इकडून. आता मी मित्रांनो आपण रस्ता चेंज केला, आता आपण इकडून वर जाणार आणि आपल्या रखमाय काकू तो का सगळी खंड चालली मित्रांनो वाड्याला. आणि आजच्याला सगळ्यात शेवट आमचीच मेहर राहिले ते, म्हणजे मीच राहिले जरा व्हायचं आपलं या करडू चालत नव्हतं त्यामुळे आज शेवट नंबर लागला. बाबू काय रे हे काय चालवले?
काय नाही करू आणते
कोणाचं आहे करडू? शेळीन करडू चुकलेलं काय?
नवठाची
हो का संध्याकाळचं असं काम असतं मित्रांनो. हे बाबूजी त्यांचे माग राहिलेले खंडाने चालवले ते. I I I I हे तर पोर बघा आकू <laughs> बघा कसे चालवली ते, ज्याची ते आपली शेरड ओळखून लय हुशार आहेत मित्रांनो. ही त्या पगूचं काय चाललंय मित्रांनो बघा. पगू काय करते?
हापसती
पाणी प्यायला मग आंघोळीला वापराय आपल्या पगोला.
नाही आंघोळीला.
बघा मित्रांनो, तू भरली होय तिन्ही बी केंड, तिन्ही बी मित्रांनो बघा हे आपल्या हापशाचं हापसून पाणी भरलंय पगोने. असं घरी काम असतंय भरपूर.